नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडीच्या जंगलामध्ये जी अमेरिकन महिला साखळीने बांधलेल्या अवस्थेत आढळली होती, तिच्याबद्दल एक अ, खळबळजनक माहिती समोर आलेली आहे. तर ती तुम्हाला मी आज येथे सांगणार आहे. तर ही घटना आहे सत्तावीस जुलैची, जेव्हा तेथील अ, गावकरी जनावरे चारण्यासाठी त्या जंगलामध्ये गेले, तर त्या जंगलामध्ये त्यांना एक महिलेचा रडण्याचा आणि ओरडण्याचा आवाज ऐकायला आला. जेव्हा हे सर्व त्या दिशेने गेले आणि तेथे आजूबाजूला अ, शोधाशोध केली, तर त्यांना एक महिला झाडाच्या खोडाला साखळीने बांधलेल्या अवस्थेत आढळून आली. तर ही महिला आम मूळची अमेरिकन रहिवासी आहे, पण ती मागील दहा वर्षापासून अ, तामिळनाडूमध्येच रहिवास करत आहे. तर अ, ह्या महिलेला अ, तेथे पाहून अ, ते जे गुराखी होते ते घाबरले आणि त्यांनी पोलिसांना ही माहिती दिली. अ, पोलीस तिथे घटनास्थळी आले आणि त्यांनी त्या महिलेला पाहिलं, तर त्या महिलेची अवस्था एवढी बिकट होती, कारण तीन दिवसापासून ती तिथे बांधलेल्या अवस्थेत होती आणि तिला अन्न आणि पाणी तीन दिवसापासून भेटलेलं नव्हतं. त्यामुळे तो तिला अ, ती एवढी अशक्त झाली होती की तिला बोलण्याची पण ताकद तिच्यामध्ये नव्हती. तर अ, नंतर पोलिसांनी तिला हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी पाठवले आणि त्याच्यानंतर तिला अ, उपचाराच्या नंतर तिला विचारण्यात आले की तुम्हाला इथे कोणी बांधले आणि तुमच्या बरोबर काय नम नक्की घटना काय घडली, तर हे तिला विचारण्यात आले. तेव्हा तिने एक अ, खळबळजनक माहिती दिली की माझ्याच पतीने मला अ, तो मारहाण केली, अत्याचार केले माझ्यावरती आणि मला ड्रग्ज औषधाचा ओव्हरडोस दिला आणि नंतर ह्या जंगलामध्ये इथे बांधून टाकलं. अ, तर याच्यानंतर त्या म महिलेच्या पतीला अ, पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती पण इन्क्वायरी करत आहेत. कसं वाटलं मित्रांनो अ, तुम्हाला ही माहिती? जर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.